मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिकच्या उद्योग क्षेत्रामध्ये गेल्या 35-40 वर्षांपासून एकही मोठा उद्योग आला नाही, अशी उद्योग आणि विविध क्षेत्राची ओरड होती. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत नाशिकच्या औद्योगिक विकासाला नवे वळण देणारे अनेक निर्णायक निर्णय घेण्यात आले, अशी माहिती नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे यांनी दिली. हे निर्णय पुढीलप्रमाणे आहेत. नाशिकमध्ये मोठ्या उद्योगासाठी 400 एकर जमीन संपादनाचा निर्णय. यामुळे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार संधी निर्माण होणार. IT पार्कसाठी 40 एकर जमीन देण्याचा निर्णय. आडवण येथे प्रस्तावित उद्योग प्रकल्पासाठी जमिनीच्या सर्वेक्षणास मंजुरी. औद्योगिक वाढीला चालना मिळणार. कायमस्वरूपी प्रदर्शन केंद्रासाठी MIDC पायाभूत सुविधा उभारणार आणि उत्पादक व विक्रेत्यांना एकत्र आणणारे व्यासपीठ तयार होणार. कुंभमेळा काळात टेंट सिटी उभारण्याचा निर्णय. पर्यटकांसाठी सुविधा निर्माण होणार. अक्राळ येथे प्लग अँड प्ले प्रकारच्या लघुउद्योगांसाठी 10 एकर जागा राखीव, नवउद्योजकांसाठी सुवर्णसंधी. CETP प्रकल्प पूर्णत्वास नेण्याचा निर्धार. पर्यावरणपूरक उद्योग धोरणाला पाठबळ. प्लेटेड बिल्डिंग सुविधा निर्माणासाठी 2.5 कोटींचा निधी मंजूर. आधुनिक पायाभूत सुविधा विकसित होणार. औद्योगिक वसाहतींमध्ये काँक्रिटीकरण रस्त्याचे काम जलद गतीने करण्याचे निर्देश. रस्ते, वाहतूक आणि सुविधांमध्ये सुधारणा होणार. या निर्णयामुळे नाशिकचा औद्योगिक चेहरा अधिक बळकट होणार असून गुंतवणूकदारांमध्ये पसंतीचा पर्याय उपलब्ध झाला आहे. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित बैठकीस राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत, नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे आणि नाशिक जिल्ह्यातील निमा, आयमासह प्रमुख औद्योगिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.